हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण उन्हाळ्याच्या सुट्टीत मुलांना खेळता यावा असा एक गेम बनवणार आहोत. तर ह्या गेमचं नाव आहे टिक टॅक आणि टूक. आपण मराठीत त्याला फुल्ली गोटाही म्हणतो. तर चला आपण आज हा गेम बनवूया. यासाठी मी सर्वात पहिले एअर ड्राय क्ले घेतला आहे. तो क्ले आपण हाताने छान मळून घ्यायचा आहे आणि तो छान मळून झाला की आपण त्याला एका फ्लॅट सरफेसवर ठेवूया आणि अशा प्रकारे हाताने त्याचा एक लांबट रोल तयार करून घेऊया. ह्या क्राफ्टसाठी आपल्याला जो क्ले लागणार आहे तो थोडा जास्त लागणार आहे, तर आपण ह्यासाठी जास्त प्रमाणात क्लेचा वापर करूया. हा जो रोल आहे हा अशा प्रकारे आपण जाड बनवायचा आहे आणि मग आपण कटरच्या हेल्पने हा जो रोल आहे तो दहा तुकड्यांमध्ये कट करायचा आहे. हे जे दहा पीसेस आहेत हे आपल्याला इक्वल साईजचे ठेवायचे आहेत. अशा प्रकारे आपण ह्या क्लेचे दहा बॉल बनवून घेतलेले आहेत. आता हा आपण एक एक बॉल घेऊन त्याला हाताने छान मळून घ्यायचं आणि त्याला छान शेप द्यायला सुरुवात करायची आहे. सर्वात पहिले तर आपण ह्याला एक बॉलमध्ये कन्वर्ट करायचं आहे आणि मग त्याला हाताने थोडंसं प्रेस करून त्याला आपण एक सर्क्युलर शेप द्यायचा आहे. असे टोटल पाच पीसेस आपल्याला इथे बनवायचे आहेत. आता आपण इथे नेक्स्ट शेप बनवूया. जो नेक्स्ट शेप जो आपल्याला बनवायचा आहे ना तो आपण सर्क्युलर शेप बनवून झाल्यावर त्याचं जे टोक आहे की नाही ते ट्रायंग्युलर शेपसारखं बनवायचं.
अशा प्रकारे आपला हा सेकंड शेप पण बनवून झालेला आहे. तर आपण ह्याचे जे राहिलेले बॉल्स आहेत त्यांनाही हा शेप देऊन रेडी करून घेऊया. अशा पद्धतीने आपण हे शेप बनवून रेडी करून घेतलेत. आता ह्यांना आपण पूर्णपणे सुकवण्यासाठी चोवीस तास साईडला ठेवून देऊया. हे सुकल्यानंतर आता आपण ह्यांना कलरिंग स्टार्ट करूया. कलरिंगसाठी इथे मी ॲक्रॅलिक कलरचा वापर करत आहे. तर आपण व्हाईट कलरमध्ये थोडासा येलो कलर मिक्स करून घेऊया आणि एक लेमन येलोची शेड बनवून घेऊया. आणि ही शेड आपण इथे जो सर्क्युलर शेपचा डाईस बनवला आहे ना त्याला सगळीकडे अप्लाय करूया. आता आपण दुसरा शेप जो आहे तो घेऊया आणि त्याच्यावर आपण एक लाईट पिंक कलरची शेड अप्लाय करणार आहोत. त्यासाठी मी व्हाईटमध्ये रेड कलर ॲड केला आहे आणि एक पिंकी शेड बनवून घेतली आहे आणि ती आपण आता ह्या डाईसवर अप्लाय करणार आहोत. तर ही जी शेड आहे ती आपण दोन्ही साईडने अप्लाय करायची आहे. इथे आपला जो फर्स्ट डाईस आहे ज्याला आपण लेमन येलो कलर दिला होता तो छानपणे सुकला आहे. आता आपण त्याच्यावर येलो कलरने थोडेसे डिटेल्स ॲड करायचे आहेत. आता आपण इथे ट्रायंग्युलर शेप ड्रॉ करून घेतला आहे आणि हा जो येलो कलर आहे तो आपण पाण्याने मर्ज करून घेणार आहोत. आता हा जो सेकंड डाईस आहे त्याचा जो वरचा कलर आहे तो आपण अप्लाय करणार आहोत. तर त्यासाठी आपण इथे ग्रीन कलरचा वापर करणार आहोत.
आता आपण इथे डार्क रेड कलरचा वापर करत जो डाईस आहे त्याच्यावर अशा प्रकारचे डॉट्स पेंट करणार आहोत. आता आपण नेक्स्ट स्टेपसाठी इथे एका जूटच्या बॅगचा वापर करणार आहोत. तर ही जी बॅग आहे ही रेडीमेड आहे, ही तुम्हाला कुठल्याही craft शॉपमध्ये इझिली अवेलेबल होईल. आता आपण इथे स्केलचा वापर करून ह्याच्यावर लाईन्स ड्रॉ करायच्या आहेत. इथे मी दोन ज्या लाईन आहेत त्या आडव्या ड्रॉ करून घेतल्यात. आता मी ह्याच्यावरती दोन उभ्या लाईन्स ड्रॉ करून घेणार आहे. आता आपण बघू शकता की आपले जे डाईस आहेत हे छान सुकलेले आहेत. आता आपण इथे ॲक्रॅलिक मार्करचा वापर करून ह्याच्यावर थोडेसे डिटेल्स ॲड करणार आहोत. इथे जे आपण लीफ्सचे शेप ड्रॉ केले त्याच्यावर आपण आउटलाईन ड्रॉ करून घेऊया आणि इथे आपण जो बनाना शेप बनवला आहे ना त्याच्यावर आपण ब्राऊन कलरने थोडेसे डॉट्स देऊया. आता अशा प्रकारे आपले हे जे डाईस आहेत ना हे छानपैकी तयार आहेत. आता आपण ह्याच्यावर त्याला रेझिनने कोट करूया. तुम्हाला जर इथे रेझिनचा वापर करायचा नसेल तर ह्या ठिकाणी तुम्ही जे आपले वॉर्निशचे लिक्विड येतात त्याचाही वापर करू शकता किंवा ट्रान्सपरंट नेलपेंटचाही वापर करू शकता. इथे मी यू व्ही रेझिनचा वापर केलेला आहे. तर हे जे यू व्ही रेझिन आहे हे रेडी रेझिन असतं. यामध्ये आपल्याला कुठलाही प्रपोर्शनमध्ये मिक्सिंग करायला लागत नाही. हे डायरेक्ट आपण ह्या पार्ट्सवर अप्लाय करू शकतो. आता आपण इथे एका ब्रशच्या हेल्पने हे जे रेझिन आहे हे छान स्प्रेड करून घेऊया. यासाठी आपण जे ब्रश यूज करतोय लक्ष द्या की हे जे ब्रश आहेत हे तुम्ही नवीन कोरे ब्रश यूज नका करू. या ठिकाणी तुम्ही जुना ब्रश यूज करू शकता किंवा किंवा ह्याच्या जागी तुम्ही वुडन स्टिकचा वापरसुद्धा करू शकता. आता हे जे रेझिन आहे ते सुकवण्यासाठी इथे मी यू व्ही लाईटचा वापर करते. अशा प्रकारे आपले हे जे डाईस आहेत हे सुकून खेळण्यासाठी रेडी झालेत. तर चला मग आपण इथे फुल्ली गोटा खेळू. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला नक्कीच लाईक आणि शेअर जरूर करा आणि अशाच प्रकारचे अजून art and craft related video जर बघायचे असतील तर माझ्या कला बाय संजना चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.